सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत याच्यामध्ये ड्रग महाराष्ट्रातील तिघांसह पाच अटकेत तीन दिवसात आठशे आठशे नव्वद कोटीचे ड्रग जप्त दिव्य मराठीची बातमी दिव्य मराठी पेपर हा पेपर बघ आणि इंजेक्शन आहे ड्रग म्हणजे कोणतं औषध नाही बर का आईसा लग्न आहे का आणि रातभर बांगो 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 असल्या पद्धतीचं औषध आहे दम मारो दम जुना झाला आता बांगो बांगो सुद्धा जुना झाला नवीन गाणं मला माहित नाही मी नवीन पिक्चर बघत तो मला सांगतो याच्यामध्ये आठशे नव्वद कोटीच्या ड्रग्स मध्ये कैलास सानप आंधळे हे दोन आरोपी अटक आहेत गेल्या दीड वर्षापासून का एक वर्षापासून त्याच्या बरोबर कोणाबरोबर फोटो आहेत धनंजय मुंडे यांच्या बरोबर त्याचा फोटो आका मेन आका हा फोटो बघा हा सुद्धा व्हॉट्सअप वरती टाकतो करा खोलासेन द्या आम्हाला श्या निस्ते शिवाय देते यांचे चार पाच दहा लोक बसलेले सुरेश दसच्या आईला असं सुरेश अर्ध्या माझी आई वर गेलेली वर असली तर बघ रे माझी आई मधीच कुणा तरी वरून बाल हणायला माझ्या आईला दिलेल्या शिव्या माघारी घ्या असं काहीतरी हो द्या दे। शिव्या देतायत देऊ द्या धमक्या देतायत इथं आत्ता म्हणले कोणतरी धामक्या द्या अंजली दामिनियाला धमक्या कुणाला धामक्या मला सुद्धा एक मिसेस आला तुझ्या टिंब दम आहे का आता हे कोणत्या मापकाने तपासायचं सिंपल <laughs> पेंडुलम आहे का कोणत यंत्र आहे हे तपासायला जाऊ द्या मी त्याच्यावरती जाणार नाही पण हे कसले आहेत हे असले पिलावळ कसे सांभाळता अरे आमच्यात दम आहे का हाय ना म्हणूनच बोलतोय ना माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका